अ, नमस्कार मंडळी, माझं नाव सूरज देशमुख. ओळख आयुर्वेदिक अभियान या अंतर्गत मी आज आलो आहे कोंढापुरी गावामध्ये. अ, माझ्यासोबत आहेत मीना गायकवाड मॅडम. यांना अमृत ज्यूस घ्यायच्या अगोदर काय त्रास होता आणि ज्यूस घ्यायच्या नंतर काय फरक पडला, आपण हे त्यांच्याकडून ऐकूया. तुमचं नाव सांगा.
मीना मदन गायकवाड.
तुम्हाला काय त्रास होता?
माझे पाय खूप दुखत होते.
ओके.
मला गुडघे, पाय पाय सुजायचे, मांडी घालता येत नव्हती. पण आता ते अमृत ज्यूस घेतल्यापासून फरक पडला.
तुमच्या आता किती बॉटल झाल्या?
चार बॉटल झाल्या.
बघा, तर म्हणजे चार बॉटलमध्ये यांना पन्नास साठ टक्के फरक पडलेला आहे. त्यांचे गुडघे दुखत होते ते तो काही थांबलेले आहेत आणि त्यांचा अजून कोर्स बाकी आहे. त्यांना आपण अमृत ज्यूस आणि ऑर्थोची कॅप्सूल आणि अँटीपेन ऑइल दिलं होतं. त्यांचे पाय पण खूप सुजायचे, आता पाय पण सुजत नाहीयेत आणि जो काही फरक पडला तो पन्नास टक्के फरक पडलाय. तर राहिलेला जो काही त्यांचा कोर्स ते पूर्ण करणार आहेत. तर तुम्ही लोकांना काय सांगाल याबद्दल? हे लोकांनी घेतलं पाहिजे की नाही?
घेतले पाहिजे, खूप छान आहे, रिझल्ट चांगला आहे.
ओके, तर तुम्ही पण घेऊ शकता. तुमच्या ओळखीच्या माध्यमातून तुम्ही या लोकांपर्यंत पोहोचून अमृतच्या माध्यमातून लोकांना आजारातून बरे करू शकता. खाली माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही पण तुमच्या नातेवाईक, तुमच्या मित्र परिवारामधील जे काही लोक असतील त्यांना तुम्ही ज्यूस माध्यमात ज्यूसच्या माध्यमातून तुम्ही त्यांचे आजार बरे करू शकता. Thank you so much.